आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
गेल्या 2 दिवसांपासून पुणे, मुंबई, पश्चिम महाराष्ट्रासह मराठवाड्यात जोरदार पावसाने हजेरी लावली आहे. या पावसामुळे रस्त्यावर पाणीच पाणी झाल्याने जनजीवन विस्कळीत झाले आहे. तसंच पुढील 2 दिवस कोकण, मध्य महाराष्ट्रासह मराठवाडा, विदर्भात जोरदार पाऊस पडणार असल्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार चक्राकार वाऱ्यांची स्थिती विदर्भ आणि लगतच्या भागात सक्रिय आहेत. त्यामुळे मराठवाड्यासह मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रात कोकण भागात पावसाचा जोर राहणार आहे. वादळी वाऱ्यांसह जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला असून मराठवाड्यात बहुतांश भागात ढगाळ वातावरण राहणार आहे. RK news प्रतिनिधी, मुंबई.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.